Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri.
आज या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्मान्य शिवाजीराव कर्डिले साहेब हे राहुरी तालुक्याचे आमदार झाले. खऱ्या अर्थाने महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी साहेबांना त्या ठिकाणी आमदार केलं. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे असतील, सर्व महायुतीचे सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते, अगदी सगळ्यांनी आपला स्वतःचा बहुमूल्य वेळ खर्च करून कर्डिले साहेबांना त्या ठिकाणी आमदार करण्यामध्ये बहुमूल्य भूमिका त्या ठिकाणी बजावलेली आहे. आज कर्डिले साहेब आमदार झाल्यानंतर दिवाळीनंतर जी दिवाळी साजरी होती आपली, ती खऱ्या अर्थाने ही दिवाळी आज कर्डिले साहेब राहुरीचे आमदार झाल्यानंतर साजरी झाली. कारण की लोक राहुरी तालुक्यातले भयमुक्त झाले. ज्या पद्धतीने, ज्या उद्देशाने मागील 5 वर्षामध्ये साहेबांचा पराभव झाला होता, परंतु तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो साहेब सगळ्यांना, या जनतेला की कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी राहुरीचेकरांचे जे जे प्रश्न राहिले असतील ते ते सर्व प्रश्न त्या ठिकाणी कर्डिले साहेब निश्चित मार्गी लावतील. कारण की हा विश्वास आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आहे. कारण की कर्डिले साहेब पराभव झाल्यानंतर सुद्धा ह्या राहुरी तालुक्यामध्ये 5 वर्ष पायाला भिंगरी लावून गोरगरीब जनतेची सेवा करीत होते आणि त्याचंच फळ हे सगळं या ठिकाणी कर्डिले साहेबांना मिळालं. मी राहुरी तालुक्यातील महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं कर्डिले साहेबांच्या वतीने त्या ठिकाणी आभार मानतो आणि कर्डिले साहेबांना या ठिकाणी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्वांना एकदा त्या ठिकाणी ग्वाही देतो की कर्डिले साहेबांकडून ज्या ज्या अपेक्षा राहुरी तालुक्याने ठेवलेल्या आहेत या पूर्ण त्या ठिकाणी कर्डिले साहेब पूर्ण 100% करतील, हा आशावाद आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आहे. धन्यवाद.
उद्याचे आमदार सांगा.
गेल्या 2 महिन्यापासून आपण बघत आहात की राहुरीनगर पाथर्डी तालुक्यामध्ये आम्ही फिरत असताना आणि राहुरी शहरामध्ये फिरत असताना आम्ही ज्या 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 ज्यावेळी प्रत्येक घरोघरी गेलो त्या त्यावेळी आम्हाला म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये जे स्थानिक आमदार असतील त्यांचं कशा कशा प्रमाणात त्यांनी काम केलं नाही किंवा त्यांनी 5 वर्ष आमदारकी असताना त्यांच्याकडे राज्यमंत्रीपद असतानासुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही हे आम्हाला लोकं सांगत होती. त्याच्यानंतर त्यांना जसं जसं राहुरी शहरामध्ये त्यांचं वातावरण दूषित व्हायला लागलं तसं तसं त्यांनी राहुरी शहरामध्ये गुंडगिरी, दडपशाही, लोकांना दम देणे, दमदाटी करणे ह्या सगळ्या गोष्टी करत आली आणि त्याच्यातनंच एक लाट तयार झाली. आमच्या लाडल्या बहिणी असतील किंवा आमचे हिंदुत्ववादी तरुण असतील, या सर्वांनी निवडणूक हातात घेतली आणि आज हा सगळ्यात मोठा विजय आज संपादन केला आहे. मी या निमित्ताने एवढेच सांगतो की भारतीय जनता पार्टी तसेच महायुती सरकार राज्यामध्ये आलेलं आहे आणि राहुरी नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टी तसेच महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढीच ग्वाही देतो. आणि आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब हे पुन्हा एकदा आमदार तर झालेलेच आहेत, मंत्री झालेलेच आहेत, त्यानिमित्ताने ते राहुरी शहरातले जे काही प्रश्न असतील ते नक्की सोडवतील अशी आशा व्यक्त करतो.
तालुका, नगर तालुका आणि पाथर्डी तालुका या तिन्ही मतदारसंघामिळून मधून माननीय आदरणीय आमदार कर्डिले साहेब यांना राहुरी तालुक्यातल्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या शेतकऱ्यांनी, युवकांनी आणि सर्व मतदार भगिनींनी भरघोस मतांनी विजय केल्याबद्दल मी राहुरी शहराच्या वतीने सर्व मतदार बंधू भगिनीचे जाहीर आभार मानतो आणि आदरणीय कर्डिले साहेबांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय श्रीराम. जय श्रीराम. राहुरी शहरामध्ये जे नागरिकांनी सहकार्य केलं, इतिहास घडवला, जे नाकर्तेपणा लोकांच्या लक्षात आलं की हे बिगर कामाचा हा जो माजी आमदार जो निवडून दिला होता गेल्या 5 वर्षात त्यांनी कुठल्याच प्रकारचे काही कामं केले नाहीत, म्हणून जनतेने त्यांना कर्डिले साहेबांना डोक्यावर घेऊन जे प्रचंड मताने विजय केलं याबद्दल मी अखिल भारतीय मराठा महासंघ आणि जोगेश्वरी ग्रामस्थाच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि तसेच त्यांना भावी कार्याला शुभेच्छा देतो. लवकरच ते कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. हे राहुरी शहरात आनंदाचं वातावरण झालेलं आहे. पुनश्च एकदा सर्व राहुरी शहराच्या वतीने त्यांना
आज राहुरी पाथर्डी नगर मतदारसंघामध्ये आमचे माननीय आमदार शिवाजी कर्डिले साहेब यांचा खूप मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. हा विजय त्यांचा तर सर्वांचा आहेच, पण याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी, महिला वर्ग आणि विशेष करून आपला जो हिंदू समाज आहे ते सर्वचे सर्व एकत्रितपणे साहेबांच्या मागे उभे राहिले आणि त्यामुळे श्रीरामाच्या आशीर्वादाने कर्डिले साहेबांचा खूप असा मोठा विजय झालेला आहे. शहराबरोबरच ग्रामीण भागात पण कर्डिले साहेबांना भरभरून असं मतदान झालेलं आहे व कर्डिले साहेब आमदार झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक केंद्र बुद्रुक व परिसरातून मनपूर्वक अभिनंदन व त्यांच्या भावीचा वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.